ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाशिवरात्री यात्रेत पारंपरिक पद्धतीने जागा मिळाव्यात, व्यापाऱ्यांची मागणी. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी महाशिवरात्री यात्रा गेल्या शंभर वर्षापासून भरत आहे. या यात्रेत कर्नाटक सीमा भागासह सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग या ठिकाणाहून यात्रेत स्टॉल लावण्यासाठी आलेल्या व्यापाऱ्यांनी प्रत्येक वर्षी ज्या ठिकाणी जागा मिळते त्याच ठिकाणी जागा मिळावी अशी मागणी करत आहेत.
या ठिकाणी होत असलेल्या यात्रेला पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणात येत असतात. तसेच ही यात्रा भव्य स्वरूपात भरत असते. मात्र गेल्या काही वर्षापासून पारंपरिक ठिकाणी भरत असलेली यात्रा शेतकऱ्यांच्या आडमुठी धोरणामुळे जागेचा प्रश्न निर्माण होऊन न्यायालयामध्ये गेला आहे. यामुळे प्रतिवर्षी एकाच जागेवर किंवा एकाच ठिकाणी यात्रा भरत नसल्याने याचा फटका यात्रेत आलेल्या व्यापाऱ्यांना बसत आहे. यात्रा नगर परिषद प्रशासनामार्फत भरवण्यात येते. प्रशासनाने यावेळेला लकी ड्रॉ पद्धतीने चिठ्ठ्या काढून जी चिठ्ठी ज्या व्यापाऱ्याच्या नावे येईल त्या व्यापाऱ्याला ठराविक जागा मिळेल. या पद्धतीने यात्रेतील व्यापाऱ्यांच्या स्टॉलचे नियोजन करण्यात येत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येणारे व्यापारी यांची एक खंत असून प्रतिवर्षी असणाऱ्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्टॉल उभे केल्यास व्यापार होत नाही. यामुळे प्रतिवर्षी एकाच ठिकाणी पारंपरिक पद्धतीने स्टॉल उभे करण्यासाठी परवानगी द्यावी, अशीही मागणी यात्रेतील व्यापाऱ्यांकडून समोर येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.